हाँ, डिस्ट्रीब्यूशन हो जाएगा. और लगभग पंद्रह से सोलह बड़ी बड़ी बैग, जड़ एकदम मजबूत, पुलिस उठा नहीं पा रहे हैं. दो घंटे के लिए सी एम आ गए, दो घंटे में एक बैग चाहिए, दो बैग चाहिए कपड़ों की, वो उठा नहीं रहे पुलिस. आप देखिए क्या है उसमें, पत्थर है, क्या है, स्टील है, सोना है, क्या है मुझे बताइए. पैसा है बांटने के लिए, चुनाव के लिए. चुनाव आयोग, हाँ, कोड ऑफ कंडक्ट हमारे लिए है. खड़गे साहब का हेलीकॉप्टर का झाड़ा झड़ती होता है, हमारे हेलीकॉप्टर की झाड़ा झड़ती होती है, हमारी नाकाबंदी होती है, हमारी गाड़ी का जांच की जाती है. लेकिन नरेंद्र मोदी का फ्लाइट, अमित शाह का फ्लाइट, उनके गाड़ी, ये देवेंद्र फडणवीस, अजित पवार बारामती में पैसे बांट रहे थे खुलेआम, और जो उनके कब्जे में जो बैंक है वो सुबह दो बजे तक खुली. क्या किया चुनाव आयोग ने मुझे बताइए. आपको जनसमर्थन है ना, तो ये क्यों करना पड़ रहा है आपको? मैंने जो ट्वीट किया है मुख्यमंत्री शिंदे का, जांच करिए कितने बैग वहां से उतरी है, कहाँ गई है, कौन से होटल में गई है, मुख्यमंत्री कहाँ बैठे थे, वहाँ उनको कौन कौन मिल रहे थे, बाद में वही बैग कैसे बाहर जा रहे हैं वहां से, एक बार देख लीजिए, नहीं तो मैं अच्छा चुनाव आयोग को भेज रहा हूँ.
सर, नरेंद्र मोदी कहते हैं सर,
सर, कितनी कितनी अमाउंट हो सकती है सर? आपने थोड़ी देर पहले अमाउंट बताई थी, कितनी अमाउंट हो सकती है?
बारह से तेरह करोड़ बांट दिए. एक हेलीकॉप्टर की कैपेसिटी इतनी है हेलीकॉप्टर की. अब उसके आगे पीछे और कोई हेलीकॉप्टर आया था मुझे मालूम नहीं, लेकिन नासिक में जो पैसे का खेल मुख्यमंत्री कर रहे थे वही खेल शिरडी में किया. जब शिरडी में मुख्यमंत्री उतरे थे उस वक्त भी दस बारह बैग उनके साथ. मैं भी शिरडी में था, मैं देख रहा था, मेरे पास उनकी पूरी जानकारी. जहाँ जहाँ मुख्यमंत्री उतरते वहाँ वहाँ उनके साथ दस बारह बैग्स उतरते थे. तो क्या है उसमें, क्या है? दाल है, आटा है, चावल है, खाना है, पानी है, पीना है, क्या है मुझे बताइए. अभी आप बताइए.
सर, प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी कहते हैं कि ईडी जो काम कर रही है वो उनकी सैलरी को जस्टिफाई करने वाला काम और सत्रह हजार करोड़ उन्होंने वापस दिए हैं इस देश को, हम पुअर्स को, गरीबों को पैसे वापस दे रहे हैं, ऐसी वो बात कर रहे हैं.
हाँ, ईडी की जो सैलरी है, देखो, नरेंद्र मोदी जी की अब उम्र हो गई है सेवेंटी फाइव, सठिया गए, सठिया गए. सभी देश के भ्रष्टाचारियों को जिसके ऊपर ईडी की कार्रवाई चल रही है वो सब मोदी जी के साथ बैठे हैं और मोदी जी ईडी को जस्टिफाई कर रहे हैं, ईडी को सैलरी मिल रही है, उनको जस्टिफाई कर रहे हैं, उसका मतलब वो सठिया गए.
चाहे हसन मुश्रीफ हो, चाहे अजित पवार हो, चाहे हेमंत बिस्वा शर्मा हो, चाहे हसन मुश्रीफ हो, चाहे राहुल शेवाळे हो, प्रताप सरनाईक हो, Maharashtra की बात मैं कर रहा हूँ, हाँ, रविंद्र वायकर हो, जिसको ईडी की कार्रवाई चल रही है, हजारों करोड़ रुपया उनका जब्त करो और गरीबों को दे दो. प्रफुल्ल पटेल, इकबाल मिर्ची वाला कांड हो, मैंने कहा ना, उम्र हो गई है, उनको आराम की जरूरत है, उनकी तबीयत ठीक नहीं है, सठिया गए. मैं सीधे बोल रहा हूँ, सठिया गए. क्या बोल रहे हैं और क्या चल रहा है उनको पता नहीं जमीन. ईडी सैलरी सरकार की ले रही, ले रही है और काम बीजेपी का कर रही है. चार जून के बाद ये पूरा सैलरी का हिसाब लिया जाएगा.
सर, पीएम
सर, कल पीएम
सर, मोदी अगले
मोदी कहते हैं
मोदी ने
साल रिटायर्ड हो रहे हैं, मोदी गारंटी का क्या होगा सर?
कि मैं मैं कामदार हूँ और राहुल गांधी नामदार है.
देखिए, राहुल गांधी जनता का सेवक है और प्रधानमंत्री मोदी जो सरकारी यंत्रणा का दुरुपयोग करके चुनाव लड़ने जा रहे हैं, वो ना कामदार है ना जामदार है, वो एक बहुत बड़े संस्थानिक है, वो निजाम है. जिस तरह से निजाम ही देश में काम कर रहा था हैदराबाद का, उसी तरह से नरेंद्र मोदी देश में काम कर रहे हैं. बस लूट कर रहे हैं और लूट बाहर भेज रहे हैं और लूट के लिए दो उद्योगपति रखे हैं.
तर काल राज ठाकरे ठाण्यात आले होते आणि सुषमा अंधारेंनी ज्या पद्धतीने टीका केली होती, सुपारी घे सुपारी, त्यानंतर भाजपने देखील दोन हजार एकोणीसला असाच टीका जी आहे ते राज ठाकरेवरती केली होती, मात्र आता कुठेतरी मांडला मांडला लावून बसले.
मला माहिती बघा, राज ठाकरे सुपारीबाज आहेत. ही पहिली गर्जना भारतीय जनता पक्षाने केली, आम्ही केली नाही. राज ठाकरे सुपाऱ्या घेऊन प्रचार करतात किंवा पाठिंबा देतात हे आम्ही कधीच म्हणालो नाही. हे भारतीय जनता पक्ष, खास करून देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस यांना जर विस्मरणाचा झटका आला असेल आणि ते आता नरेंद्र मोदींच्या सभेत सुपारी कनवटीला लावून बसणार असतील तर तो त्यांचा प्रश्न आहे. पण राज ठाकरे आणि त्यांचा पक्ष सुपारी घेतो आणि सुपारी घेऊन पाठिंबा आणि प्रचार करतो एखाद्याचा, हे देवेंद्र फडणवीस यांनी वारंवार सांगितलंय, आम्ही नाही. त्याच्यामुळे हा प्रश्न तुम्ही देवेंद्र फडणवीस यांना विचारा.
मात्र मात्र
दिघे आणि आनंद दिघेवरती हत्येचा आरोप करणार आणि निलेश राणेंनी केला होता, बाळासाहेब गंभीर आरोप केले आणि त्यांच्याच प्रचारात आता राज ठाकरे जात आहेत, त्यामुळे नक्कीच
सोडून द्यावं. कोणाची नावं घेताय तुम्ही?
त्यांच्या अ, शरद पवारांनी
सुपारीबाज, सुपारीबाजांच्या संदर्भात मला फार चर्चा करायची नाही.
सर, पी, पीएम मोदी ने कहा कि शहजादे का जितनी उम्र है उससे भी कम उनकी सीट्स आएंगे, राहुल गांधी के ऊपर टिप्पणी की.
ये मोदी के टिप्पणी को इतनी गंभीरता से लेने की जरूरत नहीं. नरेंद्र मोदी अगर डेढ़ सौ पार भी करते हैं ना तो बहुत बड़ी बात है. Thank you.
Sir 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 कोल्हापुरात देखील पंचशील आणि पेव्हेलियन हॉटेलमध्ये मुख्यमंत्री होते, चार दिवस राहिले होते तिथे, त्यावेळी देखील अशाच मोठमोठ्या सुटकेसचा
sir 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 परप्रांतीय.
मी सांगितलं ना तुम्हाला, छत्रपती शाहू महाराज यांचा पराभव करण्यासाठी
व्हिडिओ आला होता.
एकनाथ शिंदे हे किमान पंधरा ते वीस सुटकेस घेऊन हॉटेल शालीमारला थांबले होते. कोणाचा पराभव करण्यासाठी? छत्रपती शाहू महाराज, शाहू महाराज छत्रपतींचा, ज्या शाहू महाराजांना आम्ही सगळ्यांनी पाठिंबा दिला, बरं का, जे Maharashtra चं भूषण आहे, छत्रपतींचे वंशज शिवाजी महाराज आहेत, त्यांचा पराभव करण्यासाठी पंधरा ते वीस सुटकेस घेऊन हे महाशय हॉटेल शालीमारला उतरले होते. त्यांनी पैशाचं वाटप केलं, पण तरी शाहू महाराज विजयी होत आहेत. Thank you. बोला.
सर, भर उन्हाळ्यात पैशाचा पाऊस पडतोय, आपण ट्विट देखील केलंय अशा प्रकारचं.
Maharashtra तल्या ज्या भागात आज निवडणुका आहेत, संभाजीनगर असेल महत्त्वाचं, पुणे आहे, इतर अनेक ठिकाणी काल रात्रीपासून पैशाचं वाटप, पैशाची देवाणघेवाण, पैशाची आवक जावक ही स्पष्ट दिसते. हे आरोप नाही आहेत. धंगेकर जे पुण्याचे उमेदवार आहेत ते पोलीस स्टेशन समोर धरणं धरून बसले. पोलिसांच्या मदतीनंच पैशाचं वाटप. नरेंद्र मोदी जरा बघा, नुसतं ज्ञान देऊ नका. फडणवीस गृहमंत्रींना आपण जरा पहा, थोडी तरी कायद्याची बूज राखा. त्या नगर नगरमध्ये खुलेआम पैसे वाटताना लोकांनी पकडले विखे पाटलांच्या चिरंजीवांना, हजारो रुपये, लाखो रुपये. हे समोर आलेलं चित्र आहे. रायगड तेच झालं. नाशिकला मी आज एक मुख्यमंत्र्यांच्या नाशिकमधल्या आगमनाचा एक व्हिडिओ ट्विट केला. दोन तासासाठी मुख्यमंत्री आले आणि ज्या जड जड बॅगा घेऊन त्यांचे पोलीस कर्मचारी उतरतायत, आ का पाचशे सूट आणले का, का पाचशे सफारी आणल्या, त्या बॅगा कसल्या आहेत, कोणत्या हॉटेलमध्ये गेल्या, तिथून कोणाला वाटप गेलं, हे सुद्धा व्हिडिओ आम्ही लवकरच देत आहोत. जिथून हे लोक पैसे घेऊन गेले आणि मुख्यमंत्र्यांनी दिले, कोणाला दिले, कसे दिले, तर बॅगा उतरतायत ना, असे उचलतायत नाहीत पोलिसांना. मुख्यमंत्र्यांच्या चार फाईल असतील फार, ती पण आता आचारसंहितेमध्ये फाईलवर मुख्यमंत्री सही करू शकत नाही.
हा दोन तासासाठी आले आणि अशा बॅगा घेऊन पोलीस उतरतायत. आमच्या गाड्या तपासल्या जातात. मल्लिकार्जुन खरगे यांचं हेलिकॉप्टर तपासलं गेलं. मी सांगलीत गेलो, माझ्या हेलिकॉप्टरची तपासणी झाली. हा आमच्या झाडा झडत्या नाकाबंद्या होत आहेत आणि मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, गृहमंत्री, त्यांचे मंत्री हा, हे जे खोके आणि बॉक्स बॅगा पेट्या उतरवत आहेत त्यांचा तपास कोणी करायचा? आपल्याला लोकांचा पाठिंबा आहे ना, मग या बॅगा का उतरवताय आणि कोणासाठी उतरवताय तुम्ही? इलेक्शन कमिशनच्या डोळ्यावरती काय झापड आली आहे का? पोलीस, राज्याच्या पोलीस महासंचालिका ज्या आमचे फोन रेकॉर्ड करत होत्या, हा कर्तव्य दक्ष, त्या काय गॉगल लावून बसल्या आहेत काय? आणि नरेंद्र मोदी म्हणतात ईडी फार उत्तम काम करते आहे. ईडी ही नरेंद्र मोदीची गँग आहे, लुटारू टोळी आहे, झुंड आहेत, त्यांनाही दिसत नाहीत. ह्या ज्या पैशाच्या बॅगा उतरतायत, पैसे वाटप होत आहे, कुठून होत आहे, हे नरेंद्र मोदींच्या ईडीला दिसत नाही का? ईडी अच्छा काम कर रही है. तुमचे पैसे वाटपाला आणि भ्रष्टाचार करायला, भ्रष्टाचारांना पाठिंबा द्यायला E D, C B I, income tax आणि पोलीस Maharashtra मध्ये पैशाचा जो पाऊस पडतोय तो पाऊस त्याने कितीही पाडू द्या उन्हाळ्यामध्ये, नरेंद्र मोदीचा पराभव हा ठरलेला आहे.
विकासाचा मुद्दा कुठेतरी साईडला राहतोय आणि पैशांचा मुद्दा पुढे येतो.
विकासाचा मुद्दा आहे कुठे? विकासाचा मुद्दा असता तर हेलिकॉप्टर विमानातून मोदी आणि शिंदेच्या अशा बॅगा उतरल्या नसत्या पैसे वाटपासाठी, उतरल्या असत्या का? विकासावर बोला. मोदी आतापर्यंत देशावर आणि विकासावर बोलले आहेत का? तुमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री बोलले आहेत का? बारामतीमध्ये ज्या पद्धतीनं पैशाचं वाटप झालं, रात्री बारा एक वाजेपर्यंत पहाटेपर्यंत बँका उघड्या होत्या पैसे वाटण्यासाठी अजित पवारांच्या ताब्यातला, काय केलं निवडणूक आयोगानं? निवडणूक आयोग आहे का जागेवर? निवडणूक आयोगाचं लक्ष आमच्यावर आहे. हे जे सगळे लुटारू आहेत, बाहेर पैसे वाटतात, दरोडे टाकतायत, त्यांच्यावर लक्ष आहे का? नाशिकमधला व्हिडिओ हा सगळ्यात मोठा पुरावा. झडती झाली असती तर त्या हेलिकॉप्टरमधून नऊ बॅगा उतरल्या, नऊ मोठ्या बॅगा उतरून स्वतः त्यांचे पोलीस कर्मचारी चाललेले आहेत. काय होतं त्या नऊ बॅगांमध्ये सांगू शकेल कोणी? मी सांगतो, किमान बारा ते तेरा कोटी रुपये त्या दिवशी नाशिकला आले मुख्यमंत्र्यांबरोबर हेलिकॉप्टरमध्ये.
आणि त्या पैशाचं वाटप हे नाशिकमधून अनेक ठिकाणी झालं.
या संदर्भातले काही पुरावे किंवा व्हिडिओ
पोलीस यंत्रणा,
आज आज मी एक ट्विट केलेलं आहे, त्यात बॅगा उतरतायत.
आपण
आता हे हॉटेलमधून कुठे कुठे वाटप झालं तेही तुम्हाला मी सांगतो.
तो पीएम नरेंद्र मोदी कहते हैं कि ईडी जो है,
पोलीस आणि निवडणूक आयोग यात वाहून न जाता सुरक्षित असतील का?
हा,
यात पोलीस आयोग आणि नियंत्रण आहे सुरक्षित असतील का वाहून न जाता?
कोण पोलीस पोलीस पैसे वाटपाचं काम करतायत.
त्यामध्ये पोलीस आणि
म्हणजे हीच गॅरंटी.
बारामतीत पण तेच केले, गँग निर्माण केली आहे. मोदी, शिंदे, अजित पवार, फडणवीस हे सरकारी यंत्रणेचा वापर करून पैसे वाटतायत, यासारखी गंभीर गोष्ट.
धंगेकर आणि
पैसे पैसे
नरेंद्र मोदी
लंके यांनी देखील आवाज
पैसे
कहते हैं कि ईडी
उचललाय, लेकिन उठाव होतोय.
वाटूनच मोदी मोदींची
अपनी सैलरी को जस्टिफाई करने वाला काम कर
लंके आणि धंगेकर धंगेकर
हा,
रही है.
देखील धरणे करतायत, लंके देखील आवाज उचलतायत, मात्र कॅन्डिडेटचा देखील आवाज पोचत नाही.
अजिबात पोहोचणार नाही.
लक्ष्मी दर्शन लक्ष्मी दर्शन
लक्ष्मी दर्शन काय लूट आहे. कुठून आला पैसा? ईडी कुठे आहे? नरेंद्र मोदींची ईडी आहे कुठे? हा, तीही पैसे मोजताय आणि पैसे वाटतायत. नरेंद्र मोदींचा पराभव होतो आहे, परत तुम्हाला मी सांगतो. आ,
मोदी
नरेंद्र मोदी कहते हैं नरेंद्र
सर, हिंदी में जान हिंदी
मोदींची गॅरंटी हीच
मोदी
में जानना चाहेंगे
आहे का?
कहते हैं कि ईडी अपनी सैलरी को
आप बताइए,
हिंदी में जानना चाहेंगे, आपने जो ट्वीट किया है, नासिक में नाइट गेम चल रहा है, पैसों की बारिश हो
जस्टिफाई करने वाला काम कर रही है.
जी आज नासिक में मुख्यमंत्री का हेलीकॉप्टर जब उतरा है, हमने उसका वीडियो शूटिंग किया.
रही है।
हमको मालूम था वहाँ से माल आ रहा है, माल बांटा जाएगा, हाँ, डिस्ट्रीब्यूशन हो जाएगा. और लगभग पंद्रह से सोलह बड़े बड़े बैग.